लखमापूरची कन्या भाविका चमकली विश्वचषकात. एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट विश्वचषकात भाविका अहिरेचं यशस्वी योगदान. बागलाण तालुक्यातील लखमापूर गावचे भूमिपुत्र व सध्या पुणे इथं वास्तव्यास असलेले मनोज अहिरे यांची कन्या भाविका अहिरे हिने एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट विश्वचषकात जबरदस्त कामगिरी करत लखमापूरसह परिसराचा नावलौकिक वाढवलाय. यशस्वी होण्याची जिद्द आणि परिश्रम यांच्या बळावर भाविकानं विश्वचषकात आपलं स्थान मिळवलंय. या संपूर्ण दौऱ्यात यष्टीरक्षक म्हणून भूमिका पार पाडताना तिनं चमकदार कामगिरी केली. भाविकाला लहानपणापासून क्रिकेटचं वेड होतं. तिच्या या आवडीला पालकांनी पाठबळ दिलं आणि भाविकांनी देखील त्याचा विश्वास सार्थ ठरवला. यापूर्वी ही भाविकानं विविध देशांतर्गत स्पर्धांमध्ये यशस्वी कामगिरी केलेली आहे. भाविकाच्या यशाबद्दल बोलताना भाविकाचे काका आणि लखमापूर येथील Sai International School and Junior College लखमापूरचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी भाविकाचा हा प्रवास अतिशय खडतर असून सातत्य व चिकाटीच्या जोरावर तिनं हे यश मिळवलंय. भाविका स- बागलाणसह संपूर्ण देशाची शान आहे. तिचा हा प्रवास विविध क्रीडा प्रकारात यश मिळवण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या क्रीडापटूंसाठी नक्कीच प्रेरणादायी असून शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भाविका तिचे पालक, प्रशिक्षकांना आमंत्रित करणार असल्याचं सांगितलंय. भाविकाच्या या यशाबद्दल संपूर्ण लखमापूरसह परिसरातून तिच्यासह समस्त अहिरे परिवारावर कौतुकाचा वर्षाव होतोय.